नमस्कार श्यामची आई या कथासंग्रहातील रात्र सातवी पत्रावळ कोकणात पुष्कळशा घरी पत्रावळीवर जेवण्याची पद्धत आहे साधेपणात किती सुंदरता था व स्वच्छता असते ताटांना ती कलई लावा व ती पोटात दवडा सारी माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे बायकांनासुद्धा त्रास कमी ताटे घासावयास नको वडील सकाळी शेतावर जावयाचे इकडे तिकडे फिरून कामधंदा करून ते दहाच्या सुमारास परत घरी येत असत येताना फुले पत्रावडीसाठी पाणी कोणब्याने कोन दिली असली किंवा शेताच्या बांधावर केलेली असली तर भाजी असे घेऊन घरी यायचे वडील मग स्नान करून संध्या पूजा वगैरे करावयास बसत आम्ही शाळेतून आलेली मुले पत्रावळी लावाव्यास बसत असू ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ व त्याच पानांचा द्रोण मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे द्रोण तर अगदी साधत नसे आमच्या कोकणात एक म्हण आहे पत्रावळी आदी द्रोणा तो जावई शहाणा पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे घरातील मंडळी पत्रावळी लावीत बसत कधी कधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्यात असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाणी वाटून देई नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात वडाची पाणी पळसाची पाणी कुड्याची पाणी धामणीची पाणी भोकरीची वाटोडी पाणी पांढऱ्या चाप्याची पाणी सर्वांच्या पत्रावळी लावतात श्राद्धाला मोहाच्या पाण्याचीही पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात चातुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळी जेवण्याचे व्रत घेतात कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृती स्थान दिले गेले आहे झाडांची व त्यांच्या पानांची ही केवढी थोरवी आहे श्याम तू पत्राळ लावयास शिक नाही तर आज जेवायस मिळणार नाही असे आईने मला बजावले मला लावायला येत नाही मी नाही लावणार मीही रागानेच म्हटले माझी बहीण माहेरी आलेली होती ती मला म्हणाली श्याम ये तुला मी शिकवते कटिंग का आहे त्यात काही मला नको शिकवायला जा मी उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले माझी अक्का फार सुंदर पत्रावळ लावित असे माझे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते आमच्या गावात रामभटजी म्हणून एक होते त्यांची तर आख्यायिकाच झाली होती जे पान हातास लागेल ते घेऊन रामभटजी टोचीत जावयाचे चांगलेच पान पाहिजे हे ते नीट बसणार नाही वगैरे विचार त्यांच्या मनात येत नसत कसेही पान असो रामभटजींचा पत्रावळी त्याला स्थान आहेच कोणाकडे लंग लग्नमुंज असली प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी त्यांच्याकडे जमावयाची व पत्रावेळी लावित बसावयाची गप्पा गोष्टी करीत सहकार्याने कामे करायची अलीकडे ती पद्धत जात चालली आहे अशी ही पत्रावळीची परंपरा मला शिकणे भाग पडले परंतु मी पडलो हट्टी मी काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही मी पत्रावळ लावली नाही व आईने माझे पान मांडले नाही ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते माझी पत्रावळ नाही सारीजण हसू लागली माझ्यासाठी माझी अक्का रदबदली करू लागली उद्या लावशील ना श्याम पत्रावळ उद्या शिको माझ्याजवळ आई उद्या तू हो वाढ आस त्याला अशी अक्का म्हणू लागली परंतु आम्ही एरंडासारखे फुगलो होतो मी नाहीच लावणार जा नका वाढू मला जेवायला माझे वडी माझे आडले आहे खेटर मी तसा उपाशी राहीन असे रागाणे म्हणत मी ओसरीवर गेलो पोटात तर भूक लागली होती कोणी आणखी समजूत घालावायला येते का याची वाट पाहात मी होतो शेवटी माझी थोर निर्भिमानी अक्का तीच पुन्हा मजजवळ आली आणि म्हणाली श्याम चल रे चल रे जेवावयास मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजावयास उठ चल लहानशे ठिकोळी लाव व त्यावर बस जेवायास तीन पानांच्या पत्रावीला ठिकोळी म्हणतात चार पानांच्या पत्रावीला चौफुला म्हणतात पळसाचे मोठे पान असेल तर एकाच पानावर आम्ही मुले जेवत असू एकच पान पुरे होत असे वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात माझ्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे चांगली मोठी गोलाकार आवडत असे राणात भरपूर पाणी असतात त्याची काटकसर कशाला विस्तीर्ण पात्र भोजनम जेव्यास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत अक्काच्या शब्दांनी मी विरघळलो सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती दोन दिवस ती आली होती तरी मी तिच्याशी नीट वागलो नाही मला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले अक्काने माझ्या हातात पान दिले हे खाली आधाराला लाव असं ती म्हणाली मी हातात एक चोय घेतली व टाका लावला परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटे ना श्याम ही दुसरी घे चोय ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जुडीतून काढून दिली कुठेतरी मोठे मोठे टाके घालून मी ठिकोळे तयार केले व घरात नेले ही माझी पत्रावळ वाढ मला मी आईला म्हणालो हातपाय धुऊन आलास का पण आईने विचारले हो केव्हाच हातपाय धुतले मी काही घाणेरडा नाही मी म्हटले घाणेरडा नाहीस परंतु सुसू तर करतो आहेस नीट शिंकरून ये तो मी इकडे वाढते आई म्हणाली मी नाक स्वच्छ करून आलो व जेवायास बसलो पोटभर जेव चांगला उगीच हट्ट करतोस तो शेजारचा वासू एवढासा आहे पण कशी छान लावतो पत्रावळ आई बोलत होती मी रागाने भराभरा भरा जेवत होतो पत्रावळ कशी तरी लावलेली होती तिचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला मी घाबरलो शेवटी निघाला एकदाचा टाके जातात घशात तरी म्हणे तूच पत्रावळ लाव मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव मी रागाने म्हटले आमच्या घशात नाही जात ते तू निष्काळजीपणाने लावलास याचे हे प्रायचित्त जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावाय शिकणार नाहीस तोपर्यंत तुझीच पत्रावळ तुला ठेवण्यात येईल आई म्हणाली मी दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला अक्का पत्रावळ कशी लावते दुमड कशी घालते ते पाहू लागलो काही पानांना दुमड घालावयाची असते ज्याला आपणापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्याजवळ जाऊन शिकले पाहिजे त्यात गर्व कशाला प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे पत्रावळ लावणे असो वा ग्रंथ लावणे असो शेण लावणे असो वा शेला विणणे असो माझ्या वडिलांचा हा गुण होता ती धुनी दांडीवर वाळीत घालीत तर कशी सारखी घालीत टोकाला टोक मिळालेले आमच्या गावात एक गरीब गृहस्थ होते ते गोंधळेकरांकडे धुनी वाळीत घालण्याचे काम करीत ते इतकी छान धुनी वाळत घालीत की पाहात बसावे माझे वडील भाजीच्या दळ्यांना पाणी शिंपित त्यावेळेस किती बारीक धारेने शिंपीत हाताने धार धरून शिंपेत परंतु ते काळजी घेत प्रत्येक गोष्टीत नीट नेटकेपणा असला पाहिजे सौंदर्य असले पाहिजे माझ्या आईने मला प्रत्येक गोष्ट मनापासून कराव्यास शिकवले प्रत्येक गोष्ट चांगली करावयास लावले आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडती जर जाव पत्रावळ करताना मनात म्हटले पाहिजे कोणीही हिच्यावर जेवू नीट जेवता येईल घशा टाका जाणार नाही फटीतून अन्न खाली जाणार नाही मी चांगली पत्रावळ लावण्यास शिकलो एक दिवस माझ्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली वडिलांनी विचारले चंद्रे तुझी कागपत्रावळ आक्का म्हणाले नाही ती श्यामने लावलेली आहे वडील म्हणाले इतकी चांगली केव्हापासून यावयास लागली आई म्हणाली त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकला तो मी आईला म्हटले आता मागचे कशाला सांगतेस भाऊ आता चांगली येते की नाही हो मला आता काय सुंदरच लावता येते पण द्रोण कुठे लावता येतो वडील म्हणाले द्रोणही मी लावून ठेवला आहे विहिरीवर आक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व त्याच्यासारखा लावीत बसलो शेवटी साधला मी तुम्हा जेवण झाल्यावर दाखवीन मी सांगितले माझ्या पत्रावळीचे गुणगान झाल्यामुळे मी जरा फुशारून गेलो होतो जेवण झाल्यावर मी द्रोण वडलाच दाखवला चांगला आहे परंतु येथे चुकला समोरासमोरचे कोपरे सारख्या दुमडीचे हवेत असे म्हणून त्यांनी सुधारणा करून दिली मी तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला आत्ता कोण रागे भरेल उगीच हट्ट करतो व मला हे येणार नाही ते येणार नाही म्हणतोस देवाने ज्याला हातपाय दिले आहेत त्याने त्याला सारे काही करता येते मनात मात्र हवे चंद्रे याला एक जर्दाळू दे शिकल्याबद्दल हा खाऊ आईनं सांगितल्याप्रमाणे अख्खाने फडताळातून एक जर्दाळू मला दिला तो किती गोड लागला समुद्र मंथनानंतर देवांना अमृतातही तितके गोड लागले नसेल गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे कर्मातच आनंद आहे